नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कांद्याविषयी एक नवीन अपडेट आहे ती. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. तर पाहूया आजची बातमी आहे ते. कांदा पुन्हा रडवणार का? भाव पन्नास टक्क्यांनी वाढले आहे. निवडणुका संपताच का भाव वाढले? हे या याविषयी माहिती माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अचानक कांदा दरात का वाढ झालेली आहे ते. देशात कांद्याच्या दरात मोठी वाढ होताना दिसत आहे. गेल्या पंधरा दिवसांमध्ये कांद्याचे भाव तीस ते पन्नास टक्क्यांनी वाढले आहेत. सध्या देशात कांद्याची आवक म्हणजेच त्याचा पुरवठा कमी होत आहे. तर ईद म्हणजेच बकरी ईद येण्यापूर्वीच कांद्याच्या मागणीत लक्षणीय वाढ झाली आहे. आता केंद्र सरकारने कांद्याच्या वाढत्या भावावर नियंत्रण ठेवण्यासाठी काही पावले उचलणे अपेक्षित आहे. लासलगाव मंडईत कांद्याच्या भावाला मोठी वाढ. नाशिकच्या लासलगाव मंडईत कांद्याच्या सरासरी घाव घाऊक भावात लक्षणीय वाढ झाली आहे. सोमवारी येथे सरासरी घाऊक दर सव्वीस रुपये किलो होता, तर गेल्या महिन्याच्या पंचवीस तारखेला हा दर सतरा रुपये किलो होता. मात्र राज्यातील अनेक घाऊक बाजारात महाराष्ट्रातील उत्तम दर्जाच्या कांद्याचे दर तीस रुपये किलोच्या पुढे गेले आहेत. कांद्याचे भाव का वाढले आहेत तर पाहूया यामागची काय कारणे आहेत ते. मागणी आणि पुरवठा यातील तफावतीमुळे अलीकडे कांद्याचे दर वाढले आहेत. जून महिन्यात बाजारपेठेत व बाजारात येणारा कांदा हा शेतकरी व व्यापाऱ्यांनी ठेवलेल्या साठ्याचा आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या रब्बी पिकात घट होण्याची शक्यता भीती शेतकऱ्यांना आहे. त्या त्यानंतर त्यांना कांद्याचे दर वाढण्याची अपेक्षा आहे. केंद्र सरकार आता कांद्यावरील निर्यात शुल्क हटवू शकेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे आणि याच अपेक्षेनुसार साठेबाज आणि शेतकरी कांद्याची साठवणूक करताना दिसत आहेत. निर्यात शुल्क हटवल्यानंतर कांद्याच्या दरात मोठी वाढ होऊ शकते. अशा वेळी त्यांना आपला आपल्या कांद्याला चांगला भाव मिळेल अशी आशा आहे. चाळीस टक्के निर्यात शुल्कामुळे निर्यात निर्यात कमी होत आहे. सतरा जून रोजी होणाऱ्या ईद या सणानिमित्त कांद्याला देशांतर्गत मागणी मजबूत असल्याचा व्यापाऱ्यांचा दावा आहे. नाशिकमधील कांदा व्यापारी विकास सिंग यांनी सांगितले की महाराष्ट्रातून विशेषतः दक्षिणेकडील राज्यातून कांद्याला जोरदार मागणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कारणांमुळे निवडणूक संपताच कांद्याच्या दरात व तीस ते पन्नास टक्क्यांनी वाढ होताना दिसून दिसून येत आहे. तर धन्यवाद.